जगातला असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली प्रवृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार आपल्याला गीता काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. त्यात आज आपण वृषभ राशीचा अभ्यास करणार आहोत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिकेला चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मार्गदर्शन याचा संबंध होय. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर मनुष्य जीवन आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही आणि आपण समजतो तेवढं ते वाईट देखील नाही. अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला की आपण जीवनाला वाईट समजतो, मात्र तो जीवनाचा अविभाज्य असा घटक आहे. संघर्षाशिवाय मनुष्य जीवन पूर्ण होऊ शकत नाही. अर्थात प्रत्येकासाठी संघर्षाची व्याख्या ही वेगवेगळी असते, कारण प्रत्येक मनुष्याचं जीवन वेगळं आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार केला असता मनुष्याचा स्वभाव हा राशीनुसार ठरत असतो आणि मनुष्य आपल्या मूळ स्वभावानुसार संघर्षाचा सामना करीत असतो, त्यातून मार्ग काढत असतो. त्यातही गरजेचं नाही की तो प्रत्येक ठिकाणी यशस्वी होईल. कधीकधी त्याला अपयशाचा देखील सामना करावा लागतो, मात्र त्यातूनही जो पुन्हा उभा राहतो, पुन्हा संघर्ष करायला लागतो, तोच यशस्वीपणे जगू शकतो, किंबहुना तोच खऱ्या अर्थाने जगण्याचा आनंद घेऊ शकतो. अनेकांचा विश्वास बसत नाही की यशस्वी जीवनाचं खरं रहस्य हे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असतं. आपण जर स्वतःमध्ये काही छोटे छोटे बदल केले तर आपल्या जीवनात मोठा बदल घडून येऊ शकतो. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला हेच सांगतं. या जगात असा एकही प्रश्न नाही, अशी एकही समस्या नाही की जिचं समाधान आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर गीतेमध्ये आहे. ज्ञानाच्या त्या महासागरातून आपण जितके घेऊ तितकं कमी आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर भगवद्गीता आपल्यासाठी दीपस्तंभासारखी उभी आहे. फक्त ज्ञानाचा तो प्रकाश बघण्याची दृष्टी आपल्याकडे हवी, ती श्रद्धा असायला हवी. प्रत्येक मनुष्याचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. काही वेळेला तर अगदी एकमेकांच्या विरुद्ध स्वभावाचे देखील लोक आपल्याला बघायला मिळतात. त्यानुसार प्रत्येक राशीचे काही गुण, काही दोष असतात. तर अशा प्रत्येक गुणदोषासाठी भगवद्गीतेमध्ये सुंदर असं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. ते मार्गदर्शन, भगवद्गीतेतील ते तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. माझ्या या प्रयत्नातून जर कुणाला जगण्याची योग्य दिशा सापडली, कुणाला प्रेरणा मिळाली, कुणाला आपल्या प्रश्नाची उत्तरं मिळाली, जीवनातील समस्यांचं समाधान मिळालं तर ते मी माझं भाग्य समजेल. हाच उद्देश घेऊन आम्ही ही मालिका सुरू केली आहे. आमचा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण वृषभ राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान यांचा संबंध समजून घेणार आहोत. सर्वप्रथम वृषभ राशीविषयी थोडक्यात समजून घेऊया. सुखी, संपन्न, आनंदमय जीवन व्यतीत करण्यासाठी आयुष्यात स्थिरता आणि शांतता हवी असते. ही स्थिरता आणि शांतता जर कोणत्या राशीत सापडत असेल तर ती म्हणजे वृषभ रास. वृषभ म्हणजे बैल होय. तेच या राशीचं बोधचिन्ह देखील आहे. बैलाला आपण अत्यंत कष्टकरी पशु म्हणून ओळखतो. वृषभ राशीचे जातक देखील त्यानुसार अत्यंत कष्टकरी, परिश्रमी असतात. स्थिर, संयमी, हळूहळू पण खात्रीशीरपणे पुढे जाणारा असा त्यांचा मूळ स्वभाव असतो. शुक्रग्रह वृषभ राशीचा स्वामी आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शुक्र सौंदर्य, कला, प्रेम, रसिकता, धन, संपत्ती, प्रसिद्धी याचा कारक मानला जातो. त्यानुसार साहजिकच हे सर्व गुण वृषभ जातकांमध्ये नैसर्गिक असतात. हे लोक कष्टाळू असतात. परंपरा जपायला त्यांना आवडतं. घर, कुटुंब, नातेसंबंध याचं महत्त्व चांगल्या प्रकारे जाणतात. ते पटकन हलत नाही. म्हणजे तडकाफडकी कृती करणं ही बाब त्यांच्या स्वभावात नसते. परंतु एकदा ठरवल्यावर ते मार्गातील सर्व अडथळे मोडून पुढे जातात. मग त्यांना कोणीही रोखू शकत नाही. परिणामी स्थिरतेचा कधी हट्टीपणात बदल होतो हे त्यांचं त्यांना कळत नाही. मग हट्टीपणा वाढत जातो जोपर्यंत ठरवलेलं कार्य पूर्ण होत नाही. वृषभ राशीचे जातक आपल्या मतांवर ठाम राहतात. कधीकधी इतकं की ते इतरांचं ऐकत नाही. असं सर्व असताना देखील वृषभ राशीला आराम भयंकर आवडतो. सुखसोयी, सर्व प्रकारची भौतिक सुखं त्यांना आवडतात. ऐश्वर देखील आवडतं, पण कधीकधी ते भौतिक सुखांमध्ये जरा जास्त अडकतात, ज्यामुळे प्रगतीमध्ये, स्वतःच्या विकासामध्ये, अध्यात्मामध्ये मागे पडतात. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, कर्म करीत राहा, यश अपयशाची आसक्ती सोडून दे, समत्व ठेवून काम करणं हाच खरा योग आहे. वृषभ राशीसाठी हा धडा खरा महत्त्वाचा आहे. स्थिर राहणं ही चांगली बाब म्हणता येईल, परंतु हट्ट आणि भौतिक सुखाचा अतिरेक सोडला तर स्थिरपणातून योग प्राप्त होतो. भगवान श्रीकृष्णाचे मित्र सुदामा, जो अत्यंत साधा असतो, गरीब असतो, प्रामाणिक असतो, त्यासोबत स्थिर देखील असतो.
भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्या मैत्रीची कथा सर्वांना माहिती आहे, परंतु या कथेचं महत्त्व इथे थोडं अधिक आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. सुदामाच्या आयुष्यात श्रीमंती नव्हती, परंतु समाधानी होता. जेव्हा संसारातील संकट अनावर झाली तेव्हा सुदामाच्या पत्नीने त्यांना सांगितलं की तुमचे मित्र श्रीकृष्ण द्वारकेचे राजे आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा, ते तुम्हाला नक्की मदत करतील. सुरुवातीला सुदामा तयार होत नाही, कारण मित्राकडे याचना करणं, मित्राला आपलं दुःख सांगणं, मदत मागणं त्यांना मान्य नव्हतं. मात्र त्यांच्या पत्नीने जेव्हा अधिक हट्ट केला तेव्हा नाईलाजास्तव ते जायला तयार झाले. त्यानुसार सुदामा भगवान श्रीकृष्णाच्या भेटीला जातो. श्रीकृष्ण मोठ्या प्रेमाने आपल्या मित्राचा आदर सत्कार करतात, 2 दिवस आपल्याकडे ठेवून घेतात. मात्र सुदामा ज्या कामासाठी तिथे आलेला असतो ते काम तो करत नाही. अर्थात तो श्रीकृष्णाकडे मदत मागत नाही, मात्र त्याला संकोच वाटतो. भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्थिर श्रद्धेमुळे त्याला विपुल ऐश्वर देतात. अगदी त्याने कल्पना केलेली नव्हती एवढं त्याला देतात. हा धडा वृषभ राशीच्या जातकांसाठी आहे. थोडक्यात स्थिर राहा, संयम ठेवा, भौतिक सुखाची आसक्ती सोडा, मग जीवनात आपोआप ऐश्वर फुलेल. वृषभ राशी म्हणजे स्थिरता, सौंदर्य आणि नात्याची जपणूक होय. पण खरी प्रगती तेव्हाच होते जेव्हा आसक्तीवर नियंत्रण येतं. भगवद्गीतेचा संदेश आहे की समत्व ठेवा, हट्ट सोडा, आपले कर्म इमानदारीने करत राहा. वृषभ रास जेव्हा या तत्वाचा अंगीकार करते तेव्हा तिचं जीवन केवळ भौतिक नाही तर आध्यात्मिक दृष्टीने देखील उजळतं. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात 54वा श्लोक आहे, स्थितप्रज्ञस्य का भाषा. या श्लोकाचा अर्थ असा होतो की जो स्थिर बुद्धीने जगतो त्याचं जीवन शांत समाधानकारक असतं. वृषभ राशीसाठी स्थिरता आणि चिकाटी या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. या दोन गोष्टी खऱ्या अर्थाने त्यांची ताकद आहे. माझ्या एक वृषभ राशीचा जातक आहे, त्याचं आपल्या कुटुंबावर प्रचंड प्रेम होतं. तो स्वतः देखील परिश्रमी होता. आपल्या कुटुंबासाठी काहीही करण्याची त्याची मानसिकता होती. मात्र त्याला त्याची पत्रिका काही फार साथ देत नव्हती. व्यावसायिक स्वभाव असला तरी त्याला आपल्या व्यवसायात सातत्याने संघर्षाचा, अडचणीचा सामना करावा लागत होता. असं असलं तरी त्याने परिश्रम सोडले नव्हते. प्रचंड संयमाने कार्यरत होता. अर्थात शेवटी माणूस हा माणूस असतो, तो कधीतरी थकणार. एक दिवस त्याला तेच वाटलं. परिणामी त्याने व्यवसाय बंद करून टाकला. आपल्याकडून आता व्यवसाय होणार नाही ही भावना त्याच्या मनात घर करून बसली. त्यामुळे त्याची पत्नी माझ्याकडे मार्गदर्शनासाठी आली. विशेष बाब म्हणजे त्याच्या पत्रिकेत अकारक ग्रहाची महादशा संपून समोर कारक ग्रहाची महादशा लवकरच येणार होती.
मधला थोडासाच काळ उरलेला होता. त्याच्यात नैसर्गिक चिकाटी होती, स्थिरता होती, त्यामुळे थोडंसं समजावून सांगितलं, त्याच्या ते लक्षात आलं. त्यांनी तो काळ धैर्याने काढला आणि पुन्हा व्यवसायावर लक्ष केंद्रित केलं. आज ते व्यवसायात यशस्वी आहेत, उत्तम व्यवसाय करीत आहेत. त्यांचा प्रश्न वेगळा होता, व्यवसायाशी संबंधित होता, पण भगवद्गीतेत त्या प्रश्नाचं देखील उत्तर होतं की स्थिरता आणि चिकाटी हीच वृषभ राशीची खरी बलस्थानं आहेत. थोडक्यात गुणदोष प्रत्येकात असतात, फक्त आपल्याला त्याची खरी ओळख नसते. एक वेळ मनुष्य स्वतःमधील गुण सांगेल, पण दोष त्याला स्वतःला पूर्णपणे माहीत नसतात. सर्वप्रथम त्याची ओळख करून घेणं महत्त्वाचे ठरतं. स्वतःमधील गुणदोष ओळखल्यानंतर गुणाच्या वाढीसाठी आणि दोष कमी करण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे यशस्वी जीवनाकडे वाटचाल करणं ठरतं. हा प्रवास निरंतर चालणारा असतो. त्यात यश, अपयश, सुख, दुःख अशा सर्व गोष्टी येतात, त्या कुणाला टाळता येऊ शकत नाही. म्हणून गीतेतील तत्त्वज्ञानानुसार मनाला स्थिर ठेवणं, आपल्या कर्मातील चिकाटी टिकवून ठेवणं, परिणामांची चिंता न करता कर्म करीत राहणं आवश्यक ठरतं. भगवद्गीतेतील या तत्त्वज्ञानाला आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जीवनाला अधिकाधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर तसं तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. वृषभ राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात मिथुन राशीची माहिती आपण समजून घेणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.